धन्यवाद.
शब्द द्या की मामा लोकांना.
शब्द मी
शब्द असं कसं मामा? शब्द
कशासाठी आलोय हो?
तुम्ही शेतकऱ्याच्या मामा मामा तुम्ही
चला चला चला.
मामा कर्जमाफी महत्वाची.
शंभर टक्के ऐका ना, बरं ऐका ना, आपण त्यामुळे तेच सांगतो मी तुम्हाला की आपण काय करू या बाबतीमध्ये. मी तुम्हाला मागाशी सांगितलेलं आहे, तुम्ही ऐकलं नाही मागाशी. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळ
अरे
थांबा, बोलू द्या, बोलू द्या.
इथं हिन बोरगावमध्ये हो, राज्यामध्ये जिथं जिथं मी काय सांगितलं, जिथं जिथं नुकसान भरपाई नुकसान झालंय ह्याच्यामुळं तिथं सगळे पंचनामे आपण करायला सांगितलेले. तुझ्या बोरगावचे नाव घ्या. कोण आमच्या जिल्हा कृषी अधिकारी कुठे?
बीड जिल्ह्यात येतोय मामा.
अरे दोन मिनिटं, दोन मिनिटं. राज्यात परभणी ऐका ना, पर परभणीमध्ये कुठे झाला तरी हरकत नाही. कृ- कृषी अधिकारी कुठे आहेत आपले? दोन मिनिटं. कृषी अधिकारी, कृषी अधिकारी कुठे आहेत?
कृषी साहेब मोबाईल.
असं काय साहेब? एक मिनिट, का- जरा कृषी अधिकारी कुठे आहेत?
कृषी अधिकारी साहेब आले आले आले
तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. हे, आले आले आले, हा आले.
म्हणलं की तुम्हाला ऐका ना, हे तेवढं आपण अं, ह्याला सांग.
आले आले. दा दादा
कृषी अधिकारी कुठे? कृषी अधिकारी
कृषी अधिकारी.
ते काय काय झाले?
पलीकडचं कोण आहे? पलीकडचं ऐका ना, पलीकडच्या ह्याला सांगायचं आपल्या ह्याला. हे बोरगाव, ह्याचं लय बोरगाव चाललंय ह्याचं. मी सांगतो की त्यासाठी सांगतो की त्यांना.
एक एक
आता मी सांगतो की
अरे
मेसेज केलेला का?
अहो ते आले सुद्धा नाही मामा.
एक मिनिट, कुठे आहे आपले जिल्हा कृषी अधिकारी कुठे आहेत?
हाय सर, या पुढे
ऐका ना, दोन
या या पुढे या साहेब, पुढे या.
पुढे या.
ते पलीकडचं ऐका ना, पा- बीड जिल्ह्यामधलं नुकसान झालंय तर ते बीड जिल्ह्यामधलं नुकसान ताबडतोब हे करून हा दोन जरा ऐकून तर घ्या ना पोरांनो, असं कसं तुम्ही करताय?
सांगतो सर, मी सगळं सांगतो सर. ऐकून घ्या आता, ऐकायला सांगायला लागलेत की.
त्यासाठी सांगतो तुमच्या. आणि ह्याचा पहिला फोन नंबर घ्या. एक मिनिट जरा बाजूला नंबर घ्या,
चालते, बोलतेत ना ते, उगा बोलू द्या ना.
त्याचा नंबर घ्या, त्याचा नंबर घ्या.
सांगा नंबर.
Eight nine
सांगा.
eight nine seven five zero one three eight eight nine.
हम्म. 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 हा,
Yadav साहेब.
मी कॉल बी करतो, माझाही नंबर आहे तुमच्याकडे.
बरोबर, चालेल.
कोणते यादव साहेब? कोणते ते?
थोडा पलीकडे
कोण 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 आहे?
बरं.
आला असेल माझा कॉल.
नाही नाही, ह्याला फोन लावा त्या मला लावा ना. एक मिनिट, दोन मिनिटं. अरे दोन मिनिटं, त्याला फोन लावतो ना त्यांना. त्याला फोन लावा साहेब, त्यांना फोन लावा. त्या क- जिल्हा कोण आहे
ऐकून घ्या.
त्याचं नुकसान झालंय.
थांबा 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 थांबा, ते लय गडबड केली का नाही?
दमन दमन गडबड करा. ते बोरगाववाले, बोरगाव ना?
हे तिथे डेप्युटी डायरेक्टर लावतोय, उजीवचं नाही माझ्याकडे.
वळेकर वळेकर.
हा, गव्हाणी वळेकर.
काय काय
बोरगावला गाव आता आमच्या तालुक्यात ती चार बोरगाव आहेत.
गव्हाण्यांचं बोरगाव.
गव्हाणे बोरगाव.
आढळा बोरगाव.
मी आसनकर बोलतोय आणि मी कृषी मंत्री महोदय बरोबर आहे. कळंब तालुका आणि केज बॉर्डर आहे. येशू साहेबांना बोलायचं होतं, पण माझ्याकडे नंबर नाही. मी तुम्हाला बोलतो कृषी मंत्री. हां, नाही तर बोला की त्यांना कॉन्फरन्सवर घ्या.
कोण आहे कोण आहे कोण आहे?
आणि आता साहेबाला द्या डायरेक्ट, साहेब बोलतील ना,
डेप्युटी डायरेक्टर
द्या ना, त्यांना फोन द्या ना.
डायरेक्ट ते सांगतील ना काय.
कृषी मंत्री महोदय बोलतात.
हो, ते बीड जिल्ह्यातलं बोरगाव आहे. काय असतं बोरगाव?
आढळा बोरगाव.
आढळा बोरगाव. आढळा बोरगाव आहे. तिथं लोकांचं नुकसान झालं. इकडे आता ब- ह्याच्यावाले अं, काय धाराशिववाले सगळे तिथं त्यांनी पंचनामे केले, सगळे तिथं व्हिजिट केले आहेत. तिकडे कुणीच व्हिजिट केलेलं नाही त्यांनी. हा, तसं नाही बाबा. एक एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट एका शेतकऱ्यांशी बोला जरा एक मिनिट. इथं धाराशिव शेतकरी असं नाही हो साहेब. म्हणजे इकडला दा- अं, कळंब.
केस काढता मी
एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट.
इकडे अलीकडे ना तुम्ही. बोरगावचे बोरगाव. बरं, हा बोलू द्या, बोलू.
हॅलो, हा मी बरोबर बोलतो गव्हाणे. हा हा
हे रा- राज्यानं निकष बदलले. वीस मार्च पंचवीस ची बैठक आहे.
हा बर.
चोवीसची चोवीसची
विजय सुरेश गव्हाणे बोलतोय. विजय सुरेश गव्हाणे.
हे निकष उपयोगाचे नाहीत बरं का. त्याचे पहिले जे ट्रिगर आहेत का नॅचरल कॅलमिटीचे मामा इन्क्लूड असतील तर
ठीक आहे, आपण बघू ते. मला मला हे करू शंभर टक्के शंभर टक्के.
हो मामा, या बैठकीला मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. त्याला उपस्थित एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, बावनकुळे, माणिकराव कोकाटे, आशिष जयस्वाल, राजेश कुमार.
नाही ह्यांना मागे हो.
ठीक आहे. काय झालं? झाला फोन झाला का? ठीक आहे, मी बघतो. हे मला माहित लक्षात आलं.
येतो म्हणले उद्या.
ही आपण राज्यानं बदलली.
माहित आहे. ठीक आहे, बदलू आपण ते करू प्रयत्न करू शंभर टक्के.
तेवढं
हो, हो, माझ्या लक्षात आलं तेच बाकी.
ते बदलावं लागते बरं का मामा, नाहीतर विमा
शंभर टक्के शंभर टक्के.
काय मिळत नाही बघा.
काहीच मिळत नाही बघा. हं.
चला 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 खासदार साहेब चला, येतो येतो. पाहुण्याला सांगा येऊन गेलो म्हणून.
पाहुण्याला सांग.
<laughs>